हॅलो, सो आजकाल ना मुंबईमध्ये घर घेणं खूप डिफिकल्ट झालं आहे. रोजचा प्रवास, त्यात ट्रॅव्हलिंग एवढं झालं आहे ना की विचारू नका. आणि मुंबईमध्ये घर घेणं it's totally impossible because वाढते रेट, त्यामध्ये स्क्वेअर फीट कमी मिळतं, स्पेशियस पण घर नसतात. पण करायचं काय? सो मी ठरवलं की खडवली, I know it's too far, कारण की कनेक्टिव्हिटी, पण त्याचं टेन्शनच नाही आहे. कल्याणपासून तुम्हाला आसनगाव, टिटवाळा फक्त दहा दहा मिनिटांनी ट्रेन अवेलेबल असतात आणि इकडे स्क्वेअर फीट तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये स्वप्नांचं घर मिळतं. पण मला असं वाटतं ना की इकडे अजून पण काहीतरी असायला हवं, तर म्हणून मी इकडे गेले, लोकेशनला व्हिजिट केलं आणि मग मला कळालं की इकडे समृद्धी हायवे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण येस, मी फक्त बोलणार नाहीये, दाखवणार आहे. So let's go. काही वर्षांपूर्वी ना दिवा जंक्शन होईल असं कोणाला वाटलंही नव्हतं आणि why not Khadavli सुद्धा जंक्शन होऊच शकतं. मला माझं घर ना नेहमी स्टेशनपासून पाच मिनिटं वॉकेबल आणि निसर्गरम्य जागेवरतीच नेहमी हवं होतं, म्हणजे ना जास्त प्रॉब्लेम पण नाही आणि ऑटोचाही त्रास नाही.
मैं रंग जाऊं तेरे रंग, तेरी नींद से ख्वाब मैं अपना जोड़ लूं, तू साथ न हो तो।
फायनली ऑटोच्या लाईनला पण उभं राहायची गरज नाहीये, कारण की इथून सगळ्याच गोष्टी एवढ्या टू गो आहेत. ते टुरिस्ट पॉइंट आहे, खडवली नदी ही आहे.
सुन सुन पलकों पे चल के मेरे सपनों की खिड़की पे आ गए, हट जाके फिर मेरे दिल के इन हाथों में वो खत पकड़ा गया प्यार का लफ्जों में।
वाढत्या रहदारीत ना मुंबईचं वातावरण एवढं खराब होत चाललंय की तुम्हाला हँगआउट करायला पण टाइम नाहीये विथ फ्रेंड्स अँड फॅमिली. पण खडवलीला आल्यानंतर ना तुम्हाला एक सुंदर अशी नदी आणि तिकडचं वातावरण सर्व एन्जॉय करता येणार आहे आणि तेही विनामूल्य आणि फक्त स्टेशनवरून दोन मिनिटात. तर मी तर ठरवलंय, तुम्हाला माहिती आहे का इथे असणारं जवळ संग्रीला स्टेशन किंवा संग्रीला पॉइंट हे अगदी फक्त वीस वीस मिनिटावरती आहे. तुम्हाला इथून पालघर, मला ना पहिले खूप प्रश्न होता कशी करू, फिरायला कधी जाऊ आणि फॅमिली फ्रेंड सोबत टाइमच स्पेंड करता येत नव्हता. पण फायनल नदी माझ्या घरापासून दोन मिनिटावरती आणि ते इथे आल्यावरती एक बेनिफिट म्हणजे समृद्धी जंक्शन बाबांच्या दर्शनासाठी मला अगदी जाता येणार. बडोदा स्टेशन, नाशिक, पालघर, वसई गो झालंय. So why not Khadavli? Kolhapur, Ratnagiri, Goa इथेही जाणं खूप इझी झालंय. आणि बघताच आहात टुरिस्ट पॉइंट असल्यामुळे समर असो किंवा पावसाळा असो गर्दी ही नेहमीच असणार आहे. पण माझं घरीही येऊ शकते.
मला तर खूप आवडेल रो हाऊसेस सारख्या घरामध्ये राहायला, कारण की ना नेहमी मला वाटायचं की एक छोट्याशा वन आर के किंवा एक कंजस्टेड घरामध्ये राहण्यापेक्षा ना त्याच बजेटमध्ये स्वतःचं हक्काचं रो हाऊस कोणाला नाही. नेहमी विचार करायचे की स्वतःला एक कम्फर्टेबल स्पेस किंवा प्रत्येकासाठी एक स्वतंत्र खोली असावी आणि तसंच झालं. मला माझ्याच बजेटमध्ये हवं तसं स्वतःचं रो हाऊस सारखं घर मिळालंय आणि आपल्याही प्रोजेक्टमध्ये नवीन होणार आहे विथ फुल्ली अम्युनिटीज. मग तुम्ही कधी प्लॅन करताय? कधी कोणी विचार केला होता का की आपल्या खडवलीमध्ये जवळच्या जवळ सैनिकीय शाळा सुद्धा आहे आणि तेही लोकांना पुण्याला जावं लागतं, मग आपल्या जवळच्या जवळ लोकेशनला का नाही? आणि तुम्हाला समोरच हॉस्पिटल, फार्मसी कॉलेज सगळं जवळच्या जवळ उपलब्ध आहे.
तू साथ न हो तो चार कदम ना चल पाऊं, तेरी राह पे राह मैं अपनी मोड़ दूं।
जाहिरातीत ना जेव्हा लिहून दिलेलं असतं की प्रॉपर्टी फक्त चार मिनिटावरती आहे, पण त्यावर ना माझा कधी कधी विश्वास बसतच नाही. म्हणून मी काय करते, मी स्वतः लोकेशनवर जाते आणि बघते की खरंच प्रॉपर्टी चार मिनिटावर आहे का. पण तुम्हाला सांगू, मी खडवली स्टेशनला ईस्टला उतरले आणि आल्या आल्या लगेच मार्केट, आणि मार्केटमधून आल्यानंतर मी चालता चालता ऑब्झर्व केलं की भक्ती मंगल कार्यालय, त्यानंतर शाळा फक्त एक मिनिटावरती आपल्या प्रॉपर्टीपासून सकीना हायस्कूल. त्यानंतर इथे मी पाहिलं की इकडे बऱ्याच गोष्टी इझी टू अवेलेबल आहेत, मग का नाही ना ही प्रॉपर्टी? म्हणून म्हटलं एकदा बघूयाच. आणि आता आपण ओनरशी सुद्धा डिस्कशन करू की प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स आणि बाकी सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत की नाही. आणि इकडे गाळा सुद्धा अवेलेबल आहेत, पण yes, sorry to say this, it's totally full. Let's go. Hello, so मी बाहेरून जस्ट येत होते आणि बरेच लोक डी एस एनना डी एस एनना करत होते आणि मला पण कन्फ्युजन झालं. आणि तुमचं नाव दत्ता शेठ आहे, I know that, पण इव्हन आपल्या प्रॉपर्टीचं नाव पण D S enterprises आहे.
D S enterprises आहे.
अच्छा, ग्रेट. सो मला सांगा की मी बघितले आपले फ्लॅट्स वगैरे सुद्धा, it's very spacious and good, पण what about documentation? म्हणजे डॉक्युमेंटेशन आपले कसे आहेत?
डॉक्युमेंट आमचे क्लिअर आहेत. आमचा स्वतःचा सातबारा आहे, क्लिअर टायटल असणार आपले.
अच्छा, ओके
येते वेळी आम्ही हाफ पेमेंट झाल्यानंतर त्यांना ताबा देणार आम्ही, बाकीचं त्यांना लोन करून देणार. डॉक्युमेंटचं काही टेन्शन नाही. पाण्याची सुविधा असणार, पाणी चोवीस तास लाईट मीटर सर्व नावावर करून देणार आम्ही सर्व. इथे काय असं छक्के पंचेचं कुठलं काम होणार नाही. क्लिअर टायटल. आम्ही समाजासाठी लोक काम करणारे माणसं आहे, त्यामुळे इथे जे येणारा फक्त समाधानात राहावं हेच भावना आपली असणार जास्त.
ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
आजपर्यंत आम्ही जी कामं केलेली आहेत एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याण्णवपासून आमची सुरुवात आहे. दिवा स्टेशन तुम्हाला माहिती असेल, दिवा स्टेशनमध्ये सुरुवात त्यावेळी काही नव्हतं, फक्त गाडी होती.
हो हो
सुरुवात आम्ही दिव्यामध्ये सुरुवात केली. त्यावेळी असं कधी स्वप्नातही कुणाला वाटलं नसतं की दिवा एवढा डेव्हलप होईल. आज दिवा बघितला तर दिवा आज बारा लाख पब्लिक झालेला आहे.
हम्म, हम्म.
आणि हे तरी आता हे कल्याणपासून चौथं स्टेशन आहे.
बरोबर.
आणि सर्व शाळा कॉलेज वगैरे तुम्ही बघितले, सर्व शाळा कॉलेज पिकनिक पॉईंट वगैरे संग्रीला जंक्शन सर्व जवळ आहे इथे.
नाशिक हायवे पण.
नाशिक.
सो वेल सर, तुम्ही आत्तापर्यंत किती प्रोजेक्ट करून झाला आहात? आणि अ, म्हणजे कसं होतं ना की एक ट्रस्ट बिल्ड होतो प्रोजेक्ट करून झाल्यानंतर, तर त्याच्याबद्दल मला सांगाल का?
बरोबर. आम्ही सुरुवाती जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून आम्ही याच लाईनमध्ये आहे.
अच्छा.
दिव्यामध्ये केलेलं आहे, कल्याणमध्ये, टिटवाळ्यामध्ये. आजपर्यंत ज्यांना आम्ही रूम दिलेले आहेत त्यांची कोणतीही तक्रार आजपर्यंत आलेली नाही. आज ते रूम रिडेव्हलपमेंटला गेले, रिडेव्हलपमेंट त्यांना फ्लॅट पण मिळाले आहेत. इथे पण आम्ही तीच सिस्टम ठेवलेली आहे.
हं.
ज्यावेळी आम्ही ॲग्रीमेंट बनवणार त्यावेळी आमचा त्या जागेवर काही हक्क राहणार नाही, त्या ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन असणार.
ओके.
उद्या चार पाच वर्षानंतर पण मोठे बिल्डर आले, रिडेव्हलपला गेले, रिडेव्हलप आमचा काय हक्क राहणार नाही, तेच मालक स्वतः मालकी हक्काने आम्ही दिलेले आहे. रेट पण आपण रिझनेबल सर्व ठेवलेले आहे, लोकांना सर्वसामान्यांना परवडेल असे अशा पद्धतीने आम्ही ठेवलेले आहे. आणि दोन महिन्यामध्ये आम्ही ताबा देतोय आपण, आणि त्याच्यामध्ये फुल फुल फॅसिलिटी देणार आहे आम्ही तुम्हाला. फॅन, एक्झॉस्ट फॅन, काही खिळासुद्धा मारायची गरज नाही, अशा पद्धतीचं आम्ही सगळे फॅसिलिटी देणार आहे.
अच्छा, मला टू बी एच केमध्ये जर ती three B H K convert वगैरे करायचं असेल?
ती मग त्यावेळी करतेवेळी कंस्ट्रक्शन करतेवेळी तुम्ही सांगावं लागते, कारण का आम्ही टू बी एच के केला असतो, टू बी एच केचा हॉल मोठा असतो, त्यामुळे तुम्ही थ्री बी एच के करा, त्याची थोडीशी कॉस्ट तुम्हाला एक्स्ट्रा द्यावं लागते थ्री बी एच के करायला झाली तर, कारण का त्याचा पी व्हीचं कन्सिलिंग वाढतं वाढते, मधल्या दिवारचे खर्च वाढतोय, त्यावेळी ते सांगावं लागते की आम्हाला टू बी एच के आहे तिथे थ्री बी एच के करून द्या, किंवा आणखी काय तुम्हाला फॅसिलिटी हवी असेल तर ते पहिल्यांदा सांगावं.
अच्छा.
आम्ही आता इंग्लिश संडास ठेवणार कमोडचे, कारण का आता साधे संडास ज्यांच्या पे ज्यांची ऑफर असेल तशी, कुणाला वाटली साधी संडास साधी संडास, कमोड पाहिजे असेल, इंग्लिश पाहिजे असेल, त्या पद्धतीने आम्ही त्या खर्चामध्ये करून देणार सर्व.
अच्छा, great.
Fan, exhaust fan, green marble कट्टा, चौकट ग्रीन मार्बल, सर्व ग्रीन मार्बलमध्ये असणार, कडपामध्ये असणार, साधे काम नसणार. आपले मार्जिन आम्ही किती मिळते हे बघितलं नाही आणि बघणारही नाही, फक्त लोक येऊन समाधान राहणे हेच आमची अपेक्षा आहे, त्या पद्धतीनेच काम करणार. आणि आता बुकिंग झालेली आहे. आता ही गाड्या सर्व आता बाहेरच्या गाड्या ज्या आहेत, डी पी प्लॅन मंजूर झालेला आहे, रोड पण होणारच आता, म्हणजे मार्चपर्यंत रोड पूर्ण होणार आहे. शे रिक्षा शे रिक्षाची काही गरजच नाही, वॉकेबल डिस्टन्स आहे इथे, चालत फक्त दोन तीन मिनिटाच्या अंतरावरती आहे. गाळे पूर्ण गेलेले आहेत, गाळे आता दोन चार गाळे फक्त बाकी आहेत, आता गाळे सगळे बुक झालेले आहेत. पाठीमागे एक चाळ आहे, चाळ पूर्ण गेलेली आहे, आता पूर्ण म्हणजे बुक झालेली आहे, त्यांना आता पंचवीस एंडमध्ये ताबा द्यायचा आहे. या पावसामुळे जरा काम थांबलं थोडं, आता दुपारनंतर काम चालू आहे, त्यांना एक महिनाभरामध्ये सर्व इथे लोक राहायला लागलेली दिसते. आणि आत्ता जवळजवळ आम्ही दोनशे रूमचं प फाउंडेशन केलेलं आहे, दोनशे रूमचं आता काम स्टार्ट होणार आता
जर मी आत्ता घर घेतलं तर मला कधीपर्यंत ताब्यात मिळेल?
दोन महिन्यामध्ये. आज तुम्ही बुकिंग केलं, दोन महिन्यामध्ये तुम्हाला ताबा, रीतसर तुमचा ॲग्रीमेंट कोर्टातर्फे ॲग्रीमेंट होणार, सर्व होणार, त्याच्यामध्ये तुमचा पूर्ण ताबा तुमचाच असणार.
दोन महिने. अच्छा.
पाण्याचं इथं काही टेन्शन नाही, लाईटचं टेन्शन सर्व आम्ही करून देणार त्याच्यामध्ये, त्याच रेटमध्ये.
Thank you so much. मग मी आता घरं पण बघून घेते एकदा.
बघून घ्या तुम्ही. आता एक चाळ आमचे पूर्ण बुक झालेले आहे, गाडी पण बुक झालेले आहेत. आता फाउंडेशन दोनशे रूमचं फाउंडेशन केलेलं आहे, ते आता सुरुवात करायची आहे.
हरकत नाही. धन्यवाद.
चला तुम्ही.
तर वेल, हा टू बी एच के आहे, fully spacious with five sixty carpet area. आणि खरंच म्हणजे खूप मला खूप सुंदर वाटलं की लाईक तुम्ही जो बेडरूम बघाल एवढा मोठा आहे की तुम्ही याला थ्री बी एच के करू शकता easily. So let's go. This is the first bedroom. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या आवडीचा कलरही तुम्ही चॉईस करू शकता. तुम्हाला तुम्ही जर एक ठिकाणी ऑब्झर्व कराल, प्रत्येक बेडरूमला वरती पीओपी आहे आणि with a modular kitchen also.
बाकी है, वो जो अधूरी सी याद बाकी है, वो जो दबी सी आँच बाकी है, वो जो दबी सी।
प्रत्येक स्त्रियांचं ना स्वप्न असतं की त्यांना किचन त्यांचं स्वतःचं हक्काचं आणि एकदम स्पेशियस असायला हवं. त्यात ग्रीन मार्बलचा कट्टा आणि हेही त्या बजेटमध्येच एकदम मस्त. आणि तुम्हाला वॉशरूम माहिती आहे का, चाळीमध्ये ही कमोडसारखी सुविधा अवेलेबल होते. अजून काय हवंय? आणि फाय सिक्स्टीचा कार्पेट मुंबईच्या एरियामध्ये डेफिनेटली मिळणार नाही. तर मला ठीकच वाटतंय की पाच मिनिटाच्या अंतरावर वॉकेबल डिस्टन्सवर येऊन शाळा, स्कूल, कॉलेजेस, पोलीस स्टेशन अगदी जवळच्या जवळ. माझ्यासाठी ना कार्पेट एरिया स्पेशियस असणं हे नेहमीच महत्त्वाचं होतं. इथे आल्यानंतर मला समजलं one R K, one B H K, two B H K आणि सर्वच स्पेशियस आहेत. वन आर केचा carpet area two fifty square foot, two B H केचा carpet area five sixty square foot आणि अगेन वन बी एच के जर तुम्हाला हवा असेल तर four fifty square foot. Wow, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जर बिल्डअप एरिया तुम्ही विचार पण करताय तर किती स्पेशियस असू शकतो. पण तुम्हाला माहिती आहे की ह्या सर्व चाळ ऑलरेडी फुल्ड आहेत. आणि तुम्हाला पण जर तुमची बुकिंग करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क साधा आणि दिवाळीची ऑफरसुद्धा चालू आहे, तर लवकरात लवकर ग्रॅब करायला विसरू नका, कारण की मी तर माझा two B H K already book करून झाली आहे. काही सर्वांना माहितीच आहे की सध्या एन्व्हायरमेंटमध्ये राहणं खूप कठीण झालं आहे आणि शुद्ध हवा, निसर्गरम्य वातावरण मिळणं तर अजूनच कठीण. पण मला माझ्या लोकेशनपासून अगदी जवळच अशी ग्रीनरी मिळते. वाढत्या रहदारीमध्ये आणि वाढत्या पॉप्युलेशनमध्ये आहे ना खूप कठीण आहे घर मिळणं, पण इथे ह्या लोकेशनला दोनशे घरांचं फाउंडेशन ऑलरेडी झालेलं आहे. तर तुमचं घर या दोनशेमध्ये एखादं तरी असायलाच हवं ना. मग लवकरात लवकर आपल्या स्वप्नाचं हक्काचं घर बुक करा आणि येस, ऑफर ग्रॅब करायला विसरू नका.
टोटल हा तीन एकर एरिया आहे टोटल. त्याच्यामध्ये आता दोनशे रूमचं फाउंडेशन पूर्ण केलेलं आहे. ही चाळ आहे, ही सर्व बुक झालेले आहे. समोरचे चाळे पूर्ण लोक राहायला आलेले आहेत.
दिल तेरी ख्वाहिशें, दिल मेरी ना सुने, दिल की मैं ना सुनूं, दिल मेरी ना सुने, दिल का मैं क्या करूं, दिल मेरी ना सुने, दिल की मैं ना सुनूं, दिल मेरी ना सुने, दिल का मैं क्या करूं।
चाहे जो बात हो, बस तेरा साथ हो, चाहे जो बात हो, तेरे कहने से कर जाएंगे, हम मर जाएंगे, ओ हम मर जाएंगे। हाँ मेरे यारा तेरे गम अगर पाएंगे, हम तेरी है कसम, हम संवर जाएंगे। मेरे यारा तेरे गम अगर पाएंगे, हम तेरी है कसम, हम संवर जाएंगे।
तेरे ख्यालों में बीते रातें, दिल मेरा मांगे एक दुआ, तू सामने हो और करूं मैं बातें, लम्हा रहे यूं ठहरा हुआ। पहले तो कभी यूं मुझको ना ऐसा कुछ हुआ, दीवानी लहरों को जैसे साहिल मिला। एक लड़की को देखा तो ऐसा लगा।
मनी साहिब जी हाँ करता बहाने, नैना ना बाबे जी ना।